आपल्या रोजच्या जेवणामध्ये सगळ्यात जास्त भाग हा चपाती, भात, भाकरी याचा असतो. थोडेफार डाळी, कडधान्य या जेवणामध्ये असतात व सगळ्यात कमी प्रमाणामध्ये पालेभाज्या असतात. हे प्रमाण शुगरच्या पेशंटमध्ये चुकतं. आपल्या जेवणामध्ये काय पाहिजे, तर आपल्या जेवणामध्ये पन्नास टक्के हिरवे पदार्थ, म्हणजे जेवणात रोज एक पालेभाजी पाहिजे, सॅलड पाहिजे. सॅलडमध्ये काकडी, टमॅटो, मुळा या गोष्टी तुम्ही खाऊ शकता. त्याबरोबर आपल्या जेवणामध्ये पंचवीस टक्के डाळी, कडधान्य पाहिजे. नॉनव्हेज खात असेल तर अंड, अंड्याचं फक्त पांढरं खायचं, पिवळं खायचं नाही. पिवळ्याने शरीरातील कोलेस्ट्रॉल वाढतं. पंचवीस टक्के आपल्या जेवणामध्ये चपाती, भाकरी याचं प्रमाण पाहिजे. भात तर शक्यतो टाळायचा आहे, कारण भाताने शुगर जास्त प्रमाणात वाढते. आता हे करत असताना हे कसं पाळायचं की पंचवीस टक्के चपाती भाकरीचा भाग होईल आणि पंच्याहत्तर टक्के हे डाळी कडधान्य. तर समजा तुम्ही दोन चपाती खात असाल तर दीडच चपाती खायची व अर्ध्या चपातीची भूक ही डाळी, कडधान्य, पालेभाज्या याच्यावर भागवायची. रोज जेवणामध्ये दही ताक चालेल, दूध चालेल, ते पण बिना साखरेचं. जेवणाच्या वेळा कशा पाळायच्या? सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण व रात्रीचं जेवण ह्या तीन वेळा. ती सोडून मध्ये अकराची वेळ व संध्याकाळी पाचची वेळ, इथं भूक लागली तर थोडंसं काहीतरी खायला पाहिजे. या मधल्या वेळेमध्ये आपण काय खाऊ शकतो? अर्धा वाटी मोडाल कडधान्य, मूठभर शेंगदाणे, एक ग्लास बिना साखरेचे दूध किंवा एक वाटी सॅलड किंवा एखादं फळ. शुगरचे पेशंट कोणती फळे खाऊ शकतात? तर सफरचंद, पेरू, संत्री, डाळिंब, नारळपाणी, स्ट्रॉबेरी, पपई, मोसंबी, जांभूळ, पियर, द्राक्ष. कोणती फळे टाळायचेत? केळी, चिक्कू, आंबा, सीताफळ, अननस. असे कोणते पदार्थ आहेत की शुगरच्या पेशंटना ते अजिबातच खायचे नाहीत? तर मैद्याचे पदार्थ, cake, bread, jam, butter, biscuit, मैदा, कोल्ड्रिंक्स अजिबात खायचे नाहीत. त्याचबरोबर साखर, गूळ दोन्ही पण नाही खायचं. फळं चालतात, फळांचे ज्यूस नाहीत चालत. मांसाहार करताना मटण शक्यतो टाळायचं. मटण खायचं झालं तर महिन्यातून एकदाच खायचं, कारण मटणाने कोलेस्ट्रॉल वाढतं. चिकन, उकडलेले भाजलेले मासे, अंड्याचं पांढरं या गोष्टी चालतील, फक्त तळलेले पदार्थ नको आहेत. शुगरच्या पेशंटनी व्यायाम कसा करावा? तर सगळ्यात सोपी पद्धत आहे चालणे. तर चालायचं कसं? पाच दहा पाच म्हणजे काय? पाच मिनिट स्लो, दहा मिनिट फास्ट, परत पाच मिनिट स्लो, दहा मिनिट फास्टचं परत पंधरा मिनिट फास्ट, पंधरा मिनिट फास्टचं परत वीस मिनिट फास्ट. जा जरा घाम येईल अशा पद्धतीनं थोडंसं फास्ट चालायचं. त्याचबरोबर आपण ज्या शाळेत कवायती करायचो त्या कमीत कमी एक वीस मिनटं दिवसातून दोन ते तीन वेळा करायच्यात. ज्या पेशंटना गुडघ्याचा त्रास आहे अशा पेशंटनी शक्यतो जास्त चालणे टाळायचं.